भाजप आणि महायुतीतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांना तात्काळ अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी भाजप आणि महायुतीतर्फे करण्यात आली. दरम्यान गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. यावेळी घोषणा देण्यात आल्या.
जित्याची खोड, जित्याची खोड, मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे म्हणाले की जितेंद्र आव्हाड यांनी वेळोवेळी महापुरुषांचा अपमान केला आहे. महात्मा बसवेश्वर, मल्हारराव होळकर महाराज यांच्यानंतर आता त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे. अशी वक्तव्ये करून आपण वेगळे आहोत हे दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. या मानसिकतेला आळा घालण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र आव्हाड कायमच महापुरुषांची विटंबना करणं, त्यांच्याबद्दलचे चुकीचे उद्गार काढणं हे कायमस्वरूपी झालेलं आहे. आणि असं करत असताना परत माफी मागायची. आपण काय करत आहोत, आपण कुठल्या पद्धतीचा गुन्हा करत आहोत, स्टंटबाजी करण्याच्या नादात आपण काय करत आहोत? स्टंटबाजी करायच्या नादात जी राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे निर्माण झालं, हे संविधान संपवण्याचा प्रयत्न ज्यांच्यामुळे हे संविधान निर्मिती झाली त्यांचा फोटो फाडणं म्हणजे यांची खरी वृत्ती जी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची खरी वृत्ती या माध्यमातून जनतेसमोर आलेली आहे. जनता याला कधीच माफ करणार नाही आणि आम्ही महायुतीच्या माध्यमातून एक आवाहन करतो की जितेंद्र आव्हाडांना यापुढं या पद्धतीचे जर त्यांनी वक्तव्य केली तर त्यांना फिरू देणार नाही.
या प्रसंगी भाजयुमोचे शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, राजकुमार पाटील, संजय कोळी, विशाल गायकवाड, रोहिणी तडवळकर, राजू माने, मारेप्पा कंपल्ली, जय साळुंखे, बजरंग कुलकर्णी, महेश बनसोडे, प्रवीण कांबळे, श्रीनिवास कर्ली, श्रीनिवास पुरुड, रुद्रेश बोरामणी, जुबेर बागवान, आनंद चंदनशिवे आदी उपस्थित होते.